91 साली लोकसभेचं पहिलं तिकीट कोणी दिलं? दिल्लीमध्ये तुमच्या अस्तित्वाची ओळख कोणी करून दिली? हाताला धरून दिल्लीमध्ये कोणी फिरवलं? या सगळ्याचा मी व्यक्तिगत साक्षीदार आहे. भले बाकीच्या पक्षातल्या लोकांना माहीत नसेल हे सगळं. तुम्ही लोकसभेत पडलात, त्याच्यानंतरही तुम्हाला विमानोड्डयन मंत्री केलं साहेबांनी, आणि ते पण इंडिपेंडंट चार्ज, म्हणजे कॅबिनेट मंत्र्यासारखे सगळे अधिकार दिले तुम्हाला. कुठल्याही मिटिंगला जायचं झालं तर प्रफुल्ल तू जा, साहेबांचं वाक्य असायचं. आणि या सगळ्यांचा हातभार लागलाय शरद पवारांचा गळा घोटायला, आणि तरी आज मोठ्या तोंडाने बोलतायत की आम्हाला न्याय मिळाला. नियती कसा सूड घेईल हे काळ बघेल आता, आणि नियतीचा सूड निश्चित आहे. कारण का तुम्ही चोरलंय फक्त घड्याळ, मनगट आमच्याकडे आहे.
लोकसभा.